सो कशात मंडळी, मजेत ना? सो मी Vishwas Bhoir आणि आजपासून एक मी नवीन सिरीज घेऊन येतोय. सिरीज म्हणजे समजत नाही नक्की काय बोलू, पण बिनकामाचे ब्लॉग्स. ठीक आहे, तर पहिलाच ब्लॉग असणार आहे आपला घरात बिनकामाचं कसं बसायचं. त्यासाठी लागणाऱ्या काही गोष्टी आहेत ते तुम्हाला सांगतो. एक तुम्हाला एक आत्या पाहिजे, एक आजी पाहिजे आणि एक माऊ पाहिजे. थांबा एक मिनिट, काय काय. सो गाईज, अशी एक तुमच्याकडे माऊ पण पाहिजे जी नेहमी रडत असेल. ठीक आहे बाबा, हा रडत असेल बोललो मी, हा एवढी हुशार आहे बघ. तर अशी एक माऊ पण लागेल. अजून काही गोष्टी आहेत तर तुम्हाला मी सांगतो. तर दुसरी एक गोष्ट लागणार आहे आपल्याला, एक आत्या असावी, एक आजी असावी जी ख सतत काम करत राहील आणि मी जो घरात काहीच काम करणार नाही. सो चलिए सुरू करते. तर दुसरी सगळ्यात मेन गोष्ट ती म्हणजे एक ट्रायपॉड आपल्याकडे.